तर मीच गोष्ट न देऊ सुरुवात करणार होतो पण बरं झालं तुम्ही सुरुवात केली तुमचं अभिनंदन जुन्नर तालुक्याच्या संघटनात्मक बैठकीसाठी उपस्थित असलेल्या या तालुक्याच्या नेत्या खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेमध्ये अतिशय कार्यक्षमपणे ज्यांनी के काम केलं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचं काम केलं त्या आमच्या सहकारी भगिनी आशाताई गुजके आंबेगाव आंबेगाव तालुक्यातून आलेले जिल्हा भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र संदीप बाबा सातव तर अनेक सूचना आपल्या भाषणामध्ये ज्यांनी केल्या ते आमचे सहकारी संतोषणांना खैरे ज्येष्ठ नेते आदरणीय भगवानराव ने बोलव माझा मित्र गणेश कवडे पंडित मेहमाने नामदेवांना खैरे दिलीप शेठ गांजळे नानाभाऊ मरगळ डॉक्टर कथेसाहेब रोहिता शेठ भोंडवे आणि माझे मंडलाध्यक्ष आशिष भाऊ माळवतकर महेंद्रभाऊ सदाकाळ रोहित भाऊ परदेशी अमोल भाऊ शिंदे सगळेच भाऊ येवढं बरे सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि माझे सर्व सहकारी मित्रांनो खरं तर आजचं भाषण काहीतरी तुम्हाला माझं खूप आवडायचं पहिलंच सांगितलं तर थोड आपण आज संघटनात्मक बैठक लावलेली आहे आणि या तालुक्याच्या संघटनेचा पाया भक्कम कसा करायचा या तालुक्याची संघटना कशी वाढवायची या तालुक्याची संघटना वाढवण्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे या भूमिकेतनं आपल्याला काम आहे ती भूमिका काय असली पाहिजे त्याच्यावर काही गोष्टी नानांनी सांगितल्या काही गोष्टी भगवानरावनी सांगितल्या राहिलेल्या सगळ्या गोष्टी एकत्रितपणाने ताईंनी सांगितल्या आशिषनीमध्ये आधी काही गोष्टी सांगितल्या आणि अशा सगळ्या गोष्टी निश्चितपणाने आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत परंतु सहकार्यांचा अजून ऐकायला जर मिळाला असतं तर अजून त्याला आपल्याला ताकदीने काम करता आलं असतं परंतु आज मी इथं सगळ्यात पहिली मिटिंग जुन्नर तालुक्याची माझ्या अध्यक्षपदाच्या ताई कारकीर्द सुरू व्हायला पहिला भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम जर पुढे घेतला असेल तर तो विघ्न हरक्याच्या दारात घेतला या ठिकाणी मुख्य आयोजन करण्याची तु गी तुम्ही भूमिका घेतली त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अतिशय मनापासून आभार मानतो खरं तर आज हे सगळं करत असताना मला आपल्याला विनंती करायची अनेक कामं आपण करतो पण संघटनेची जबाबदारी स्वीकारणारा माणसांनी बुथ प्रमुख ज्यांनी स्वीकारले शक्ती केंद्र प्रमुख ज्यांनी स्वीकारले तालुका जिल्हा राज्य अनेक कार्यकारिणीमध्ये जो काम करतोय त्यांनी स्वतःहून पुढे येऊन काम करण्याची सवय लावली पाहिजे पार्टीला सुद्धा सूचना करायला काही गोष्टींना मर्यादा येते पार्टी विचार काय करते आणि याला जबाबदारी दिली पण हे काम नाही करत हे येतच नाही आता ते दुखावण्यापेक्षा जाऊ द्या थोडे दिवस गेले आपो की आपोआप काही गोष्टींमध्ये बदल होतील माझी विनंती तुम्हाला आहे ज्यांना ज्यांना संधी दिली ना त्यांनी त्या संधीचं सोनं करण्यासाठीच भारतीय जनता पक्षामध्ये काम केलं पाहिजे आणि ती भूमिका घेऊन आपल्या सगळ्यांना काम करायचं या तालुक्यात संघटना उभी राहत नाही असं होऊच शकत नाही मुळात या तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी जर तुमची शक्ती कोणती असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ही तुमची सगळ्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे आणि मला असं वाटतं की जिथं आपले विचार आणि त्यांचे विचार आपल्या पक्षाचे विचार आप त्यांचे विचार जे आहेत ते जुळणारे आहेत त्या बरोबर चालणारे आहेत आपण त्यांच्या विचारांनी सगळं काम करतो आणि म्हणून आपल्याला या परिसरामध्ये संघटना बांधण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते आपण ती करण्याची भूमिका घेतली पाहिजे मला तुम्ही सांगा जे जे वर वर। हो भूत अध्यक्ष आले त्यांनी हातवर करावं भूत अध्यक्ष बघता बाकी कोणी करू भूत अध्यक्ष चांगल्यापैकी प्रमाणित आहे भूत अध्यक्ष ज्या वेळेला आपण होतो त्यावेळेला आपली जबाबदारी काय एक हजार साधारणपणे मतदार आहेत त्या बुथ मध्ये त्यांचा संपर्क वाढवला त्यांच्या आडीआडीचणीला जाणं त्यांच्याशी चांगल्या आपुलकीने चांगल्या भावनेने वागणं आदरांनी प्रेमाने त्यांच्याबरोबर वागणं आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर मला असं वाटतं की संघटना बांधायला मूळ काय असं पाहिजे तर ते एकमेकांबद्दल आपुलकी प्रेम आदर भाव हा जर आपण त्या एक हजार मतदारांपर्यंत निर्माण करू शकलो जनसंपर्क जर वाढवला तर तुमची ओळख चांगली होती तुमच्याबद्दल मत चांगलं होतं आणि तुम्हाला उद्याच्या काळामध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी शेवटी प्रश्न सोडवण्यासाठी लोक तुमच्याकडे येणार कधी येत मला सांगा आशिष भाऊ जोपर्यंत तुमची क्षमता तुम्ही सिद्ध करत नाही की मी हे लोकांचे प्रश्न सोडवू शकतो तोपर्यंत लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार नाहीत मग तुमची जबाबदारी भूत अध्यक्ष शक्ती केंद्र प्रमुख पार्टीचे पदाधिकारी तालुक्यातले जे आहे त्यांना ज्यावेळेला जबाबदारी मिळेल त्यावेळेला त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे ते लोकांच्या हितासाठी काम करू शकतात सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतात ज्या दिवशी ही भूमिका तुम्ही लोकांसमोर घेऊन जाल लोकांना त्यावेळेला विश्वास पटेल त्याच वेळेला लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार आहेत त्याच वेळेला तुम्हाला त्यांना प्रश्न सोडवण्यासाठी मदत करता येणार या भूमिकेतनं जर आपण काम करायला लागलो तो गावगावी बूथवर तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीची संघटना उभी राहिल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या काल मिटिंग झाली या परिसरामध्येच हा जुन्नर तालुका तसा काही भागामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणावर हो आहे काही भागामध्ये दुर्गम डोंगराळ अडचणीचा प्रवास करण्यासाठी असाही परिसर खूप मोठ्या प्रमाणावर हो आहे काही ठिकाणी खूपच विकास परवा आम्ही गेलतो देशाचे कृषी मंत्री आले त्यावेळेला तिथं तर कोल्ड स्टोरेजमध्ये द्राक्ष ठेवले होते केळी ठेवले होते ते एक्सपोर्ट केले होते त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही त्या ठिकाणी किती एक्सपोर्ट केले द्राक्ष त्यांनी सांगितलं या वर्षामध्ये पन्नास कंटेनर आम्ही इथे बाहेरच्या देशामध्ये द्राक्ष एक्सपोर्ट केले या तालुक्यामध्ये शेती इतकं चांगलं व्यवसाय मला खरंतर या तालुक्याच्या शेतकऱ्यांचा अभिनंदन करा अतिशय उत्कृष्ट शेतीचा व्यवसाय करणारे पुणे जिल्ह्यात जर कोणत्या तालुक्यात जर शेतकरी सापडतील तर ते माझ्या जुन्नर तालुक्यात शेतकरी आहेत याचा सुद्धा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला असला पाहिजे आणि अशा ह्या वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे विशेषतः चार मंडल अध्यक्ष चार मंडल अध्यक्षाची प्रत्येकाची भौगोलिक रचना वेगळी आहे प्रत्येकाचे प्रश्न वेगळे आहेत प्रत्येकाकडे विकास कामांचे प्रश्न सुद्धा वेगळे आहेत तर त्याचा तुम्ही चांगल्या बारकाईने अभ्यास करा आपल्याकडच्या सामाजिक स्थितीचा सुद्धा चांगला अभ्यास करा काय परिस्थिती तिथं आहे आणि त्या सगळ्या गोष्टीला एकत्रित करून आपल्याला त्या मंडळामध्ये भारतीय जनता पक्षाची कशी भक्कमपणाने फळी उभी राहील याचा विचार करायचा